मटण खाल्ल्यानंतर अवयव निकामी होऊन एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना कर्नाटकात उघडकीस आली आहे. रायचूर जिल्ह्यातील कल्लूर गावात एक शेतकरी कुटुंबात जोडपे आणि दोन महाविद्यालयीन मुलांचा मटण खाल्ल्यानंतर काही तासात मृत्यू झाला आहे, तर एक व्यक्ती गंभीर अवस्थेत आहे. भीमण्णा बागली वय 60, पत्नी इरम्मा वय 54 आणि मलेशा वय 19 आणि पार्वती वय 17 अशी मृतांची नावे आहेत. अन्नातून विषबाधा झाल्याने चौघांचा मृत्यू झाला असावा असा अंदाज रायचूरचे उपायुक्त नितीश के यांनी व्यक्त केला आहे. कल्लूर गावातील बागली कुटुंब शेती करून आपला उदरनिर्वाह चालवत होते. गुरुवारी रात्री कुटुंबातील सर्व सदस्यांनी चपाती, मटण आणि कोशिंबीर खाल्ले. त्यानंतर ते झोपी गेले. मात्र मध्यरात्री सर्व सदस्यांची तब्येत बिघडली. शेजाऱ्यांनी सर्वांना रायचूर इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्समध्ये नेले. मात्र पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास अनेक अवयव निकामी झाल्याने चौघांचा मृत्यू झाला.